माझे या दोन वरिष्ठ नेत्यांची नावं घेण्यामागचा माझा उद्देश असा आहे की त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं वातावरण निर्माण केलं, तिथं भेटी दिल्या, मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं, अभिमन्यू पवार लातूर जिल्ह्यामधून जाऊन बीड जिल्ह्यामध्ये भाषण केलं त्यांनी की आम्ही कोपर्डी टू सारखे मोर्चे काढू. या दोन्हीही जबाबदार लोकांना माझं म्हणणं आहे की या अभिमन्यू पवारांच्या जिल्ह्यामधल्या लातूर जिल्ह्यामधल्या टाकळी गावामध्ये एका धनगराचं पोरगं मारलंय. गेल्या दोन महिन्यापासून ते मृत्यूशी झुंज देत होतं. ते कालच्या सहा तारखेला त्याची डेथ झाली आणि ही डेथ जात वर्चस्वाच्या भावनेतनं ऑनर किलिंग सैराटमध्ये जी घटना घडली त्या पद्धतीनं एका धनगराचं पोरगं मारलंय. तुम्ही मला जातीवादी म्हणा, मला काही म्हणा, सोशल वर्कर्सना कनिष्ठ जातीतल्या खालच्या जातीतल्या लोकांचा मृत्यू दिसतो की नाही या भावनेतून मी शरद पवार आणि अभिमन्यू पवारांचं नाव घेतलेलं आहे. माझं म्हणणं एकच आहे, आरोपी आरोपी असतो, आरोपीला जात पात नसते. आमचं म्हणणं एकच आहे की या प्रकरणाकडे इथल्या मीडियाचं, इथल्या लोकप्रतिनिधींचं, इथल्या सोशल वर्कर्सचं का लक्ष जात नाही? बरं, हा धनगर समाजाचा मुलगा, त्याची हत्या झाली अठरा वर्षाच्या, एवढंच बोलतोय असं नाही, तर पवार साहेबांच्या जिल्ह्यातला जिल्ह्यातल्या दोन गिरी गोसावीच्या छोट्या सात आठ वर्षाच्या चिमुरड्यांची हत्या झाली किंवा काल I T इंजिनियरच्या मुलीची कोयत्यानं हत्या झाली, त्या जिल्ह्यामधल्या पिस्टन्स, त्या जिल्ह्यामधले कोयते, लातूर जिल्ह्यामधल्या या पिस्टन्स, हा आरोपी, याचा अवैध सावकारी धंदा, याकडे इथली मीडिया, नेते ज्यांचं मी नाव घेतलं, गृह विभागाच्या विरुद्ध तर आम्ही बाय डिफॉल्ट प्रश्न उपस्थित करत आहोत, आम्ही त्यांची भेट घेत आहोत, आम्ही त्यांच्या विरोधात आम्ही आता हे ही, ही प्रेस घेत आहोत. पण हे जे आवाज उठवणारे, जे काही सिलेक्टिव्ह आवाज उठवणारी माणसं आहेत आणि त्याच्यामध्ये पवार साहेबांसारखे नेते आहेत, त्यांना माझी विनंती एवढीच आहे की आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, तुम्ही आवाज उठवला पाहिजे, तुमच्या आवाजानं आरोपीला शिक्षा निश्चित मिळणार आहे. पण अशा प्रकरणांचं तुम्ही काय करणार? तुम्ही भेट देणार का लातूर जिल्ह्यामध्ये येऊन? अभिमन्यू पवार, लातूर जिल्ह्यामधलं हे प्रकरण आहे, तुम्ही इथं कधी येणार आहेत या आरोपीचा शोध घ्यायला? माऊली उमाकांत सोट या धनगर समाजाच्या अठरा वर्षाच्या पोराला न्याय द्यायला येणार का अभिमन्यू पवार? माननीय मुख्यमंत्री महोदयांना हा माझा सवाल आहे. शरदचंद्रजी पवार, गिरी गोसावी समाजातल्या दोन मुलींची हत्या झाली, त्या कुटुंबियांना भेट देणार का? त्यांना आर्थिक मदत देणार का? त्यांच्या खुनाची तुमच्या लेखी काही किंमत नाही का? त्या जिल्ह्यातली संघटित गुन्हेगारी दिसत नाही का? हा सवाल माझा या सगळ्या लोकांना आहे.